मनोज जरांगेंनी केंद्र सरकारवर हल्लाबोल केलाय. भारत पाक युद्धजन्य स्थितीच्या चर्चेवरून घणाघात केलाय. पंतप्रधान मोदींना कुणीही घाबरत नसल्याचा टोला त्यांनी लगावलाय, तर पाकवर तातडीनं कारवाईची गरज असल्याचं मत जरांगेंनी मांडलंय. नुसतं विमान पळवून पेट्रोल जाळलं जातंय असंही जरांगेंनी म्हटलेलं आहे.
नुसते ते विमानाचे, त्या रणगाड्याचे, त्या ट्रकात फौजी लोक बसलेले नुसते पळालेले दाखवतात. मग पहिले व्हिडिओ आहेत का आत्ताचे आहेत का काय मेळ लागाना, आणि ते फक्त पळालेले दिसताना इकडून असं वाटतं झाली कुटाकुटी सुरू. आता काय नाही, बॉम्ब नाही टाकत काय, नुसते गोडाऊन भरून ठेवले तर धान्य साचवून ठेवल्यावानी ते खपा खपा ट्रकात भरून नेऊन टाकायला पाहिजे, तिकडं मारून टाकायला पाहिजे सगळे. ते नाही करत, ते नुसते मजा बघतात. आपल्याला वाटतं इकडे युद्ध सुरू झालं आणि त्या बातम्या येतात युद्धजन्य परिस्थिती, आपल्याला लगेच इकडं वाटतं अरे झालं दिसतंय सुरू. दुसऱ्या दिवशी तीच असती, तिसऱ्या दिवशी तीच असती. युद्धदृश्य परिस्थिती नेमकी 3 दिवस ते, कारण तेच चालू आहे, तेच तेच व्हिडिओ दाखवतात असं वाटतं. त्यामुळे नुसते फसवतात, लाडक्या बहिणीला फसवण्यासारखं नुसतं आश्वासन द्यायचं आणि गप्प पडायचं. मला नाही वाटत अटलजी साहेबांच्यासारखं दरारा निर्माण हे करायला म्हणून, त्यांचा दरारा दराराच होता.